तुमच्या क्लासची स्पेशालिटी सांगितलेलीच आहे. तर आणखीन काय तुमचा क्लास आणि बाकीच्या क्लास याच्यामध्ये काय फरक काय जाणवल?
आता बघा, आता फरक म्हणजे काय होतं, जे पुस्तकी ज्ञान देणार आहे त्याच्यामध्ये खूप काय फरक नाही आहे.
हं, हं. बरोबर.
कारण बऱ्याच अ, ठिकाणी काय होतं, की पुस्तकातल्या उतार्यावरून त्याचं अनालायसिस करणं आणि त्याचं ट्रान्सलेशन करून सांगणं, हे सर्वसामान्य सगळीकडेच पद्धत चालू आहे.
हं. सांगणं. हो, हो.
आम्ही काय करतोय, की आम्ही पुस्तकातलं तर शिकवतोच आहे. हे तुम्हाला जे बाहेर मिळतं ते तुम्हाला आमच्याकडे पण मिळणारच आहे.
हं, हं. बरोबर.
पण तुम्हाला काय आहे, की अरे बाळा, तू एका जागी दहा मिनिटं बसू शकत नाही आणि तुझं तर एक तास तुला बसायचं आहे, तर तू पुढचे पन्नास मिनिटं काय कर?
हं. काय बरोबर.
कारण त्याचा जो कॉन्सन्ट्रेशनचा स्पॅन आहे तो दहा मिनिटाचा आहे.
हं, हं, हं.
आता शाळेत असेल किंवा क्लासमध्ये असेल तर चाळीस पंचेचाळीस मिनिटाच्या लेक्चरमध्ये तो दहाच मिनिटं जर कॉन्सन्ट्रेट करणार असेल तर राहिलेला वेळ तो काय करेल, डिस्टर्ब करेल किंवा तो स्वतः डिस्टर्ब असेल आणि दुसऱ्याला पण करेल.
हं, हं. बरोबर.
तर आपण काय करतो, की त्याला पहिलं स्थिर करतो.
बरोबर. ओके.
त्याचा स्टॅमिना वाढवणं, एका जागी बसण्याची क्षमता,
हं, हं. बरोबर.
त्यानंतर त्याचं कॉन्सन्ट्रेशन. कारण स्टॅमिना, बसण्याची क्षमताच नाहीये, तर त्याला लक्ष काय देणार?
हं. हं. लक्ष काय देणार तो? बरोबर.
आणि लक्ष देण्यासाठी त्याला काहीतरी एंटरटेनमेंट पाहिजे. आता मला सांगा, की आत्ताच्या घडीला आपण बघतो मुलं मोबाईल असो, टीव्ही समोर तासनतास एक स्थिर बसलेले असतात, पण अभ्यासाला दहा मिनिटं बसत नाहीत.
हं. बसतात. हं, बरोबर.
म्हणजे हे मुलाचे पॅटर्न समजून घेणे.
हं, हं, हं.
मग त्यांना टीव्हीमध्ये असं काय दिसतं, की त्यांचं मन आणि डोळे एकाग्रतेने त्याच्याकडे पाहतायत.
हं, हं.
त्यांची एकाग्रता कुठेतरी पकडली जाते. मग ते शिकवताना जर नाही झालं तर मग उपयोग नाही होणार.
हं.
मग शिकवताना ते आणता येईल का आपल्याला? मग त्यांना मग काही गोष्टी स्टोरीच्या रूपात, काही गोष्टी मोटिवेशनल, ओके, काही इन्स्पिरेशन की जे त्यांना कनेक्ट होईल, त्याची स्टोरी त्याला सांगणं, फक्त नाव वेगळं.
हं. बरोबर. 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 ओके. हं, हं.
त्याच्यामुळं काय होतं, की त्याला टच होतं, की अरे हा तर माझ्यासारखाच आहे आणि हा माझ्यासारखा असून हा सक्सेस होऊ शकतो, मग मी का नाही?
हं. हो. निकाल. बरोबर.
आणि त्यामुळं मुलांना ओरडायची गरज नाही पडत.
हं, हं, हं. बरोबर.
नाही का? मुलं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत गेली.
हं.
त्यानंतर जे आम्ही स्पेशली जे हिप्नॉटिझम किंवा त्याला आपण संमोहन म्हणतो मराठीमध्ये, त्याचा वापर आम्ही प्रत्येक रविवारी स्पेशली मुलांवरती करायचो आणि हळूहळू मुलं ही शांत होत गेली.
हं, हं, हं. हं.
त्या संमोहनामुळं त्यांच्या मनातले जे वाईट विचार आहेत ते हळूहळू कमी होत गेले.
हं.
चांगले विचाराची आम्ही त्याच्यात भर टाकत गेलो.
बरोबर.
आणि कसं होतं, टीनेजरमध्ये मुलांमध्ये हे विचार येणं हे नॅचरल असतं.
हं. बरोबर.
हं, त्यांच्यामध्ये एक अ, धारिष्ट असतं, डेअरिंग असते, काही करण्याची जिद्द असते आणि त्याच वेळीस त्यांना समज नसते की याचे परिणाम काय होणार आहे.
हं, हं. हं. काय बरोबर.
मग आपण त्या गोष्टीची जाणीव करून देणं आणि ती जाणीव एका बाजूला पालक आहेत, एका बाजूला शिक्षक आहे, तर आम्ही पालकाच्या भूमिकेतून मुलांना समजावतो. त्याच्यामुळं काय होतं की अरे माझे पप्पा मम्मी सांगू शकत नाही, त्यापेक्षा मला सर समजून घेत आहेत.
समजून बरोबर.
ओके, ही जी भावना आहे ती भावना मुलांना आम्हाला अटॅच करायला मदत करते आणि हळूहळू तो जो प्रवास आहे तो वाढतो.
हं.
आणि त्याच्यामध्ये मग बाहेरच्या क्लासेसमध्ये काय होतं की बऱ्याच वेळा मुलांची नावं पण शिक्षकाला माहीत नाहीत.
हं. माहीत नसतं. हं, बरोबर.
मग तो विद्यार्थी आणि शिक्षकामधला जो अंतर आहे ते वाढत जातं.
हं.
आमच्याकडे तसं नाही.
बरोबर.
दोन हजार सहा सालची मुलं आज पण माझे विद्यार्थी आहेत आणि आज पण ते मला भेटतात.
हं.
म्हणजे हे का होऊ शकलं का, तर आपण त्यांना ते वातावरण दिलं.
दिलंय. बरोबर.
जर ते वातावरण आपण टाळलं असतं, बाबा नाही आपण प्रोफेशनली फक्त तुम्ही पैसे दिलेत, मी तुम्हाला कामापुरतं शिकवणार, माझं एवढे एवढे काम आहे, हे तुमचं मार्क वाढले, तुमचं हे झालं, माझं काम संपलं, हे नाही.
हं. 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 संपलं. हां.
माझं म्हणणं काय आहे की मार्क हा सेकंडरी पार्ट आहे.
बरोबर. हं, हं.
तुमच्या क्षमता वाढल्या की मार्क आपोआप वाढतात.
आप वाढतात. बरोबर.
क्षमतेवर काम करूया आणि क्षमतेवर काम करणारी सिस्टीम आपल्या ह्याच्यामध्ये नाही, शिक्षण पद्धतीत.
हं. हं. बरोबर.
हा जो भाग आहे तो आम्ही हे केला, पकडला आणि त्याच्यावर काम करायला सुरुवात केली.
हं, हं.
त्यामुळं कुठलाही विद्यार्थी जेव्हा माझ्याकडे येतो, त्यांनी चार क्लासेस फिरून आला, तर त्याला जे मी सांगतो ते कोणीच सांगत नाही.
हं, हं.
मग त्याला ते कुठेतरी वाटतं की अरे अमक्या ठिकाणी फक्त ते अभ्यासाबद्दल बोलत होते,
हं. बरोबर.
मार्कावरती बोलत होते, मेरिटवरती बोलत होते, पण इथं हे माझ्याबद्दल बोलतायत.
हं. बरोबर.
हे जे माझ्याबद्दल, कारण यांना माझ्यामध्ये इंटरेस्ट आहे की माझी ग्रोथ झाली पाहिजे, ही जी भावना आहे आम्ही तिथं रुजवण्यात पूर्णपणे आम्ही देऊ शकलो.
हं. यशस्वी.
आणि आज तीच गोष्ट आम्ही आज करतो आणि पालकांना सांगतो की मार्क हा पार्ट बाजूला ठेवा.
बरोबर. नक्कीच.
मार्कावरती काय होतं की जेव्हा तुम्ही मार्क मार्क करता तेव्हा मुलं हे मार्काच्या जेव्हा विचार करत असतात तेव्हा एक ॲटोमॅटिकली प्रेशर क्रिएट करतात, कारण त्यांना माहिती असतं की मला नाही मिळणार
हं, हं. बरोबर. हं.
आणि विनाकारण ते त्या गोष्टीमध्ये अडकून राहतील. मग आम्ही पालकांना सांगतो की ते करू नका.
बरोबर. हं.
तुम्ही मार्कावरती अभ्यासावरती सारखं बोला तर काय होईल, मुलं निगेटिव्ह होतील.
हं.
कारण मुलांचा एक नॅचरल गुण आहे, आई वडील जे सांगतात त्याच्या विरुद्ध ऐकायचं.
हं.
हं.
कारण हे आम्ही अनुभवलेलं आहे.
बरोबर.
अनेक पालकांची तेच तक्रार असते की सर मुलं ऐकत नाहीत.
ऐकत नाही. बरोबर.
पण आमच्याकडे जेव्हा आले एक वर्षानंतर, सर आम्ही मुलाला कधी अभ्यास करू म्हटलंच नाही.
हं.
हा बदल बाहेरच्या क्लासमध्ये होत नाही.
बरोबर. बरोबर.
ती जाणीव पालकांना मिळायला लागली आणि मग रेफरन्समधून एकमेकाच्या ह्याच्यातून लोकं येतात.
हं. हं.
त्यामुळं ॲटोमॅटिकली बाकीचे क्लास आणि आपला क्लास असा जो डिफरन्स आहे तो खूप मोठा राहिला.
हं, बरोबर.
की कारण तसं आमची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा आपण एक क्लास असं नावाने नाही झाली. कारण माझं जे ओरिजिनल कन्सेप्ट होता तो सिंपल होता की मार्गदर्शन, संशोधन आणि विकास केंद्र.
हं. हं, हं. हं.
म्हणजे मुलांना मार्गदर्शन करणे, त्यांच्या चुका, त्यांचे प्रॉब्लेम्स शोधणे आणि त्या प्रॉब्लेमला सोल्युशन देऊन त्यांचा विकास करणे.
हं. बरोबर. विकास.
हा सिंपल प्रोजेक्ट आम्ही घेऊन आलेलो होतो.
बरोबर. बरोबर.
आणि त्यासाठी जे जे करता आलं ते आम्ही करत गेलो.
हं.
मग त्यासाठी क्लासेस घ्यावे लागले, त्यासाठी संमोहन आम्हाला शिकावं लागलं.
हं.
इव्हन आम्ही पुढे जाऊन सायकॉलॉजी शिकलो, त्यानंतर करिअर काउन्सिलिंग शिकलो. म्हणजे हे एक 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 प्रवासामध्ये आम्ही इव्हन आता पुढचा टप्पा आम्ही लक्षात आला की अरे करिअर करत असताना पण आम्ही काही गोष्टी लक्षात आल्या की सायकोलॉजिकल करिअर टेस्ट केला गेला.
हं. बरोबर. हं.
पण यातून मुलांचे दोन वर्षाचे
<clears throat> हं.
पॅटर्न लक्षात यायला लागले. तीन वर्षापर्यंत आपण सांगू शकलो, पण त्याच्याही पुढे काहीतरी आहे.
बरोबर. हं.
मग अजून कोणाही मुलांना देऊ शकतो, त्यांचं करिअरमध्ये अजून स्टॅबिलिटी कशी येऊ शकते. इव्हन आम्ही करिअरपर्यंत थांबलो नाही, आत्ता आम्ही त्यांच्या लाईफमध्ये पण विचार करतो की त्यांच्या लाईफ पण बेटर व्हायला पाहिजे.
हं. बरोबर.